हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता पहा, तुम्हाला विश्वास ठेवावा वाटेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. People on Thana Road were running helter and skelter. म्हणजे ठाणा रोडवरील लोक, म्हणजे ही जागा आहे, तिथले लोक आश्रयासाठी इकडे तिकडे धावत होते, म्हणजे भीतीने धावत होते. का? A furious dog was chasing people and biting whoever came across him. एक चवताळलेला कुत्रा लोकांच्या मागे धावत होता आणि त्याच्यामध्ये जो येईल त्याला तो चावत होता. A mad man from the mental hospital came out. पागलखान्यातून सुटलेला एक पागल माणूस तिथे आला आणि कुत्र्याला चावला. तुमचा विश्वास असो अगर नसो, पण believe it or not, the dog died on the spot. आणि तो कुत्रा जागच्या जागीच मरण पावला. म्हणजे त्या पागल माणसाच्या विषाने तो कुत्रा मेला. असं काही काही नवीन आश्चर्य वाटीन असं, लक्षात राहीन असं वाचत जा आणि लक्षात ठेवत जा. आता हे शब्द बघा, मे, माईट, मस्ट आणि युज्ड टू यांचे अर्थ आहेत. मे आणि माईट या दोन्ही शब्दांचा अर्थ आहे शक्यता आहे, परवानगी आहे. पण माईट या शब्दाचा अर्थ कमी शक्यता आहे. मस्ट या शब्दाचा अर्थ करायलाच पाहिजे, करणेच नाही, समजा जाणे असेल तर जायलाच पाहिजे, खायचं असेल तर खायलाच पाहिजे असं. आणि युज्ड टू म्हणजे करायचा, करत असे, म्हणजे पूर्वी कधीतरी करत असे. आता मे या शब्दाची शक्यता बघा. वर्गात जाताना मुलं विचारतात, "May I come in, sir?" मग ती शक्यता जास्त हो असण्याचीच असते, म्हणून तिथे मे वापरायचा. आणि खूप तुरळक ढगं आहेत, पाऊस येण्याची शक्यता नाही किंवा फार क्वचित कदाचित येऊ शकतो, अशा वेळेस मग माईट. याचे पण आता चार चार वाक्य होतात. तो येण्याची शक्यता आहे, तो येण्याची शक्यता नाही, तो येण्याची शक्यता आहे का आणि तो केव्हा येण्याची शक्यता आहे.
He may come. He may not come. May he come? When may he come? तसंच माईट, ती बोलण्याची शक्यता आहे, म्हणजे खूप आजारी वगैरे असेल, मोठा आजार असेल, मग अशा वेळेस माईट म्हणजे शक्यता कमी. ती बोलण्याची शक्यता आहे, ती बोलण्याची शक्यता नाही, ती बोलण्याची शक्यता आहे का, ती कशी बोलण्याची शक्यता आहे, म्हणजे काय बोबडे बोलेल की काय, अशा प्रकारे. किंवा कधीकधी एखादं अक्षरच येत नाही असं पण होते. She might speak, she might not speak, might she speak, how might she speak. आता मस्ट, मस्ट म्हणजे नक्कीच. तू आता निघायलाच पाहिजे. You must leave now. You must not leave now. Must you leave now? Where must you leave now? तू आता निघायलाच पाहिजे. तू आता निघायलाच नाही पाहिजे. तू आता निघायलाच पाहिजे का? तू आता कुठे निघायलाच पाहिजे? युज्ड टू म्हणजे पूर्वी कधीतरी सवय होती, रोज रोज करत होते असे कामं. मी रोज फिरायला जात असे. मी रोज फिरायला जात नसे. मी रोज फिरायला जात असे का? मी रोज फिरायला कुठे जात असे? I used to walk every day. I didn't use to walk every day. Did I use to walk every day? Where did I use to walk every day? Past टेन्सप्रमाणेच युज्डचा इथे दुसऱ्या वाक्यापासून यूज झाला आणि वाक्यामध्ये डीड आलं. या काही वाक्यांचे आपण ट्रान्सलेशन करू. ती जिंकण्याची शक्यता आहे. She may win. आता या वाक्याचा संदर्भ म्हणजे पूर्वी काय आहे माहीतच नाही, म्हणून शी माईट विन असंही म्हटलं तरी चालेल. तू पास झालाच पाहिजे. You must pass. तो रडण्याची शक्यता नाही. He might not cry. आम्ही मंदिरात जात होतो, म्हणजे अगोदर जात होतो. We used to go to the temple.
ते चहा प्यायचे. They used to drink tea. म्हणजे पूर्वी कधीतरी प्यायचे. मी आत येऊ का? May I come in? मी पोहायला जाऊ का? May I go for swim? ती तंबाखू खायची. She used to eat tobacco. तू विचारायलाच पाहिजे. You must ask. तो खेळण्याची शक्यता आहे. He may play. ती रोज वाचत असे. She used to read every day. तो लिहिण्याची शक्यता आहे. He might write. इथेही पहा, तो खेळण्याची शक्यता आहे, तो लिहिण्याची शक्यता आहे. आपल्याला अगोदरचा संदर्भ माहीत नाही, म्हणजे अगोदरचं वाक्य काय असेल हे माहीत नाही, म्हणून इथे आपण कोणतेही शब्द वापरू शकतो. पॅरेग्राफमध्ये संदर्भानुसार मे आणि माईटचा वापर होतो. तू पेन आणायलाच पाहिजे. You must bring a pen. पक्षी उडण्याची शक्यता आहे. A bird might fly. मोर नाचण्याची शक्यता आहे. Peacock may dance. ती दोनदा ब्रश करायची. She used to brush twice. आता या वाक्यामध्ये एका दिवसातून दोनदा असं लिहिलेलं नाही आहे, पण त्याचा अर्थ तोच होतो की एका दिवसातून दोनदा ब्रश करायची. हा जोक पहा, स्कूल जोक. तुम्हालाही असे जोक येत असतील छोटे छोटे, ते इंग्लिशमध्ये म्हणून बघायचे. Teacher says, all students draw a picture of bacteria. Bacteria माहीत आहे ना? जंतू, आजारांचे अतिसूक्ष्म जंतू किंवा कोणतेही आजारांचेच नाही, कोणतेही जंतू. टीचरनी सांगता सांगताच लगेच मोहननी 2 मिनटातच मॅमला चित्र दाखवलं. Here it is, ma'am. Teacher said, where? It is blank. Teacher म्हणाली, काहीच तर नाही आहे, कोरा कागद आहे. Mohan said, ma'am, you told that bacteria cannot be seen with naked eye.
म्हणजे टीचर, तुम्हीच तर सांगितलं होतं की आपण या डोळ्यांनी बॅक्टेरिया बघू शकत नाही. मग बघू शकत नाही म्हणून त्यांनी चित्रच काढलं नाही. असेही काही काही मुलं हुशार असतात. तसं बॅक्टेरियाचे चित्र तुमच्या सायन्सच्या पुस्तकामध्ये असतील. अतिसूक्ष्म जंतू ते सूक्ष्मदर्शकाद्वारे पाहतात आणि मग त्यांचे चित्र काढतात. त्याच्यावरून हा जोक बनला. तुम्ही पण असा एखादा जोक बनवून बघा आणि एकमेकांना सांगा. माझा जोक आवडला का की व्हिडिओ आवडला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye. Have a good day.